नमस्कार, मी वंशिता जाधव आपण सर्वांचे स्वराज लाईव्ह मध्ये स्वागत करते.
दासगाव सरपंच तपस्या जंगम यांच्यावर बडतर्फीची कार्यवाही, कामातील हलगर्जीपणाचा ठेवला ठपका. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यामधील प्रसिद्ध अशा दासगाव ग्रामपंचायत सरपंच कुमारी तपस्या महेंद्र जंगम यांच्यावर ग्रामपंचायत सदस्य विराज वसंत दळवी यांनी केलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने विभागीय आयुक्तांनी सरपंच पदावरून काढून टाकण्याचा आदेश बजावला आहे. दासगाव ग्रामपंचायत सदस्य विराज वसंत दळवी यांनी ग्रामपंचायतीचे कामकाज करताना कर्तव्यामध्ये कसूर करत ग्रामपंचायत नियमांचा भंग केल्याची तक्रार कोकण विभागीय आयुक्तांकडे दाखल केली होती. या प्रकरणी रायगड जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्यांनी सादर केलेल्या चौकशी अहवालावरून निर्णय देण्यात आला आहे. प्राथमिक शाळा गृहाच्या दुरुस्तीचे बिल पंचायत समितीकडून ग्रामपंचायतच्या खात्यात जमा झालेले दिसून येते, परंतु सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी सदर रक्कम संबंधित ठेकेदार यांना अदा न करता इतर बाबींवर खर्च केलेले दिसले आहे. तसेच सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांनी ग्रामपंचायती खात्यात पुरेशी रक्कम आहे किंवा नाही हे न तपासता NEFT RTGSद्वारे रक्कम वर्ग न करता दिलेल्या धनादेशाची नोंद रोकड वहीमध्ये केलेली दिसून येत नाही. परंतु बँकेत शिल्लक कमी असल्याकारणाने धनादेश परत आल्याने ग्रामपंचायतीने रोकड वहीवरून 31/3/2023 रोजी ग्रामविकास अधिकारी यांच्या स्वाक्षरीने तयार करून ठेवला. सदर प्रक्रिया करताना वित्त विभागाकडून शासन निर्णयाचा भंग केलेला दिसून आला आहे. अशा प्रकारचा निष्कर्ष काढण्यात आला असून महाराष्ट्र ग्रामपंचायत अधिनियम 1958चे कलम 39(1) नुसार ही कार्यवाही करण्यात आली आहे.
आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.